हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेगळा असा नाश्ता व पौष्टिक असा बनव नाश्ता बनवणार आहे, तो म्हणजे मटर डोसा बनवणार आहे. कसा बनवायचा ते बघूया. सर्वप्रथम दोन वाटी ताजे मटर व दोन वाटी बारीक रवा घ्यावा व नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मटर, अर्धी वाटी दही, चवीनुसार हिरव्या मिरच्या, एक छोटं तुकडं अद्रक व एक वाटी रवा हे सगळं टाकून त्यामध्ये थोडं पाणी घालून ते बारीक करून घ्यावे. अशा प्रकारे डोस्याचे बॅटर तयार करून घ्यावे व नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ व ते जास्त घट्ट असल्यास त्यामध्ये थोडे पाणी टाकून ते मिक्स करून वीस ते पंचवीस मिनिट त्यावर झाकण ठेवावे व नंतर डोसा करायच्या वेळेस त्यामध्ये छोटा पाव चम्मच खाण्याचा सोडा घालून ते मिक्स करावे. नंतर गॅसवर तवा ठेवून तो गरम झाल्यावर त्यावर थोडे तेल टाकून एक चमचा डोस्याचे बॅटर टाकून चमच्याने गोल गोल असा डोसा करून घेऊन त्यावर वरून थोडे तेल टाकावे व तो मस्त असा लालसर शेकून घ्यावा. अशा प्रकारे सर्व डोसे करून घेऊन शेंगदाण्याची चटणी किंवा सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. आणि मस्त असे सॉफ्ट सॉफ्ट डोसे, पौष्टिक मटर डोसे तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.